अहमदनगरमधील MIDC परिसरात बहिणीच्या घरी घरफोडी करणारा आरोपी 16,18,900 रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद करण्यात अहमदनगरमधील स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालंय. माताजीनगर जिमखाना MIDC ahmednagar येथील रहिवासी सुजय गांधी हे 30 डिसेंबर 2023 रोजी रात्री 8च्या सुमारास त्यांच्या नातेवाईकांचं लग्न समारंभाच्या कार्यक्रमाकरिता बुरुडगाव रोड येथे गेले असता रात्री 11 वाजता ते परत घरी आले असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने सुजय गांधी यांच्या बंद घराच्या दरवाजाचं कुलूप तोडत घरात प्रवेश करत 2,50,000 रुपये रोख रक्कम आणि 4,80,000 रुपये किमतीचे 20 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, 3,000 रुपये किमतीची लोखंडी तिजोरी असा एकूण 7,33,000 रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी करून चोरून नेला. याबाबत सुजय गांधी यांनी MIDC police स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. तर हा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस अधिकारी अंमलदार यांचं पथक नेमून आरोपींची माहिती आणि शोध घेण्याबाबत सूचना मार्गदर्शन करत पथकाला रवाना केलं. पथकाने घटना ठिकाणी भेट देत आजूबाजूचे CCTV footage check केले असता फिर्यादीच्या घरासमोर एक इसम मोपेड गाडीवरून आल्याचं दिसून आलं. पोलीस पथक गुप्त बातमीदारामार्फत तसेच अहमदनगर शहरातील पतसंस्था, गोल्ड लोन देणारे व्यावसायिक, फायनान्स कंपनी यांच्याकडे गहाण ठेवलेल्या सोन्याची माहिती घेत असतानाच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना फिर्यादीचा मेहुणा सूरज लोढा याने मुथूट फायनान्स कंपनीमध्ये काही सोन्याच्या बांगड्या गहाण ठेवल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्या आधारे पोलीस पथक सूरज लोढा याची माहिती घेत असताना त्याच्या हालचाली संशयास्पद आढळून आल्याने पोलीस पथकाने सूरज लोढा याला ताब्यात घेत त्याच्याकडे सखोल आणि बारकाईने गुन्ह्याबाबत विचारणा केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपी सूरज लोढा याच्याकडून पोलिसांनी 16,18,900 रुपये किमतीचा मुद्देमाल तपासाकामी जप्त करत त्याला ताब्यात घेत पुढील तपासासाठी MIDC police ठाण्यात हजर करण्यात आलं असून MIDC police पुढील तपास करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर ग्रामीण विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी ही कारवाई केली आहे.
अहमदनगर शहरातील MIDC हद्दीमधील सुजय गांधी हे आपले परिवारासह लग्नाकरता 30 तारखेला रात्री 8 वाजेच्या दरम्यान घराला कुलूप लावून आणि गेलेले होते. त्यास ते घरी जेव्हा आले परत त्यावेळेस त्यांचं घरचं कुलूप तुटलेलं होतं आणि घरातील एक 20 तोळे सोनं आणि 2.5 लाख रुपये रोख रक्कम असा जवळजवळ एक 25 लाखाचा मुद्देमाल हा चोरीला गेलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao संदीप पवार, कर्डिले, खरसे, गुंगासे, ससाने, आढाव या कर्मचाऱ्यांकरवी करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासामध्ये टीमने एक व्यवस्थित पुरावा गोळा करून आणि आरोपीविषयी माहिती काढली. तपासांती फिर्यादी जे आहेत त्यांचा चालक सुरेश प्रकाश लोढा याच्यावर पथकाचा संशय बळावला. त्याला ताब्यात घेतलं. त्याला ताब्यात घेतलं असता त्याने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्याच्याकडनं एक 25 तोळे सोनं आणि 2 लाख रुपये हे जप्त करण्यात आलेले आहे.
प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, Ahmednagar.